जत तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना जोरदार वेग आलाय. गेल्या 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून सोमवारी 19 जानेवारी रोजी अनेक उमेदवारांनी आपले अर्ज सादर केलेत. या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांचाही जोरदार लढा अपेक्षित आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने जाडर बोबलाद गटासाठी माजी सभापती तम्मनगोंडा रवी पाटील यांची पत्नी सावित्री रवी पाटील यांना उमेदवारी दिली आहे. सावित्री रवी पाटील यांनी सोमवारी आपला अर्ज सादर करून राष्ट्रवादीचा दावा भक्कम केलाय. रवी पाटील यांची या मतदारसंघात गेल्या अनेक दशकांपासून वर्चस्व आहे. दुसरीकडे भाजपकडून दरिबड गटासाठी माजी सदस्य सरदार पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सरदार पाटील यांनी या प्रभागातील प्रभावी नेते म्हणून ते ओळखले जातात. या त्यांच्या उमेदवारीमुळे भाजपची ताकद वाढली आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांचा देखील समावेश आहे. जाडरबोबलाद गणासाठी विद्याश्री हत्तळी यांनी आणि डफळापूर गणासाठी अशोक सौदे यांनी अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेत. या अपक्ष उमेदवारांना स्थानिक पातळीवर चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून येत्या काही दिवसात आणखी उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता आहे. राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांना बळकटी देण्यासाठी प्रयत्नशील असून तालुक्यातील राजकीय वातावरण तापले. मतदारांची नजर आता उमेदवारांच्या कामगिरीवर आणि पक्षीय रणनीतीवर केंद्रित झाली आहे.